मानकापूरमध्ये आज चार सात दोन हजार चोवीस रोजी पहाटे मनोहर कोरवी या माते फिरूकडून सागर बापू कुंभार या यंत्रमाग कामगारावर जीवघेणा चाकू हल्ला. माते फिरू मनोहर कोरवी याचा प्रशासनाने किंवा कुटुंबाने बंदोबस्त करण्याची संपूर्ण मानकापुरातून मागणी. आजपर्यंत या मनोहर कोरवी या मातेफिरूने अनेक कारनामे केली असून मानकापूर ग्रामपंचायत प्रशासन आणि ग्रामपंचायत अध्यक्ष श्री सुनील महाकाळे हे अक्षरशः वैतागले असून या मनोहर कोरवी या महाशयाने मानकापूरचे अध्यक्ष सुनील महाकाळे यांचे बूट चोरून नेले आहेत. आठच दिवसापूर्वी या मातेफिरूने मानकापूर ग्रामपंचायतमध्ये धुमाकूळ घातला होता. ग्रामपंचायतमधील लेडीज कर्मचाऱ्यांना अश्लील शब्द वापरून तसेच मानकापूर ग्रामपंचायतीमध्ये ग्रंथालय आहे, तेथील पुस्तके चोरून नेणे, फाडणे. आजपर्यंत या मातेफिरूने मानकापूर ग्रामपंचायतमधील कॉम्प्युटरची मोडतोड, खुर्च्यांची मोडतोड केली असून लाखो रुपयांचे नुकसान केले आहे. मात्र मानकापूर ग्रामपंचायत कमिटीने मातेफिरू असल्यामुळे कोणतीही कारवाई केली नाही. मानकापूर ग्रामपंचायत मनोहर कोरवीच्या नातेवाईकांना ही बाब सांगितली असून त्याला लवकरच रत्नागिरीच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याची व्यवस्था केलेली आहे, असे मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष श्री सुनील महाकाळे यांनी आमच्या हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. या मातेफिरूच्या कुटुंबातील लोकांनी सुद्धा त्याची जबाबदारी झटकली असून मानकापूर गावासाठी मनोहर कोरवी हा डोकेदुखीचा विषय झाला आहे. सागर कुंभार हे यंत्रमाग कामगार मानकापुरातील कुंभार समाजाच्या गोरोबा कुंभार मंदिरचे पुजारी असून सागर कुंभार हे सद्गुणी गृहस्थ आहेत. सागर कुंभार यांच्यावर चाकू हल्ला झाल्याचे समजताच मानकापूर ग्रामपंचायतीचे धडाडीचे ग्रामपंचायत सदस्य श्री राजू कुंभार आणि ग्रामपंचायत माजी अध्यक्ष सौ वैशाली कुंभार यांनी घटनास्थळी धाव घेत सागर कुंभार यांना चिकोडीच्या जनरल हॉस्पिटलमध्ये तातडीने दाखल केलं. मनोहर कोरवी हा गावासाठी धोकादायक असून ग्रामपंचायत प्रशासन, आरोग्य विभाग तसेच पोलीस प्रशासनाने तातडीने दखल घेऊन या मातेफिरूचा बंदोबस्त करावा अशी मागणी संपूर्ण मानकापुरातून होत आहे. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.